महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील जय संघर्ष वाहन चालक मालक वाहतूक संघटनेच्या वतीने दोन जानेवारी रोजी बासंबा डेंटल कॉलेजजवळ चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर आज वाशिम हिंगोली नांदेड राष्ट्रीय मार्गावरील डेंटल कॉलेजजवळ सकाळी अकरा वाजता दरम्यान जय संघर्ष चालक मालक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जो नवीन कायदा अंमलात आणला आहे तो तात्काळ रद्द करावा अशी मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना एक जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले होते. त्या अनुषंगाने हिट अँड रन कायदा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमतः अंमलबजावणी करून शासनाने जो हिट अँड रन कायदा लागू केला आहे तो त्वरित रद्द करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी हिंगोलीचे तहसीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन निवेदन स्वीकारले आणि पुढील कारवाईसाठी कळवण्यात येईल असे सांगितले. यावेळी हिंगोली पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्ह्यातील हजारो ड्रायव्हर आणि जय संघर्ष मालक चालक संघटनेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.